जय महाराष्ट्र मित्रांनो, मी एक आज महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे बाईक टॅक्सीबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल रस्त्यावर काही बाईकवाले प्रवासी घेऊन जाताना दिसत आहेत. तर त्यांना परवानगी नाही आहे तरी देखील ते प्रवासी घेऊन जात आहेत. याच्यामुळे मित्रांनो आपल्यासारखे रिक्षावाल्यांचा धंदा कमी होत आहे आणि जो सरकारचे नियम आहेत ते देखील मोडले जात आहेत. मग खरी गोष्ट काय आहे, महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढला आहे त्याचे काय काय नियम आहेत आणि जे अनधिकृतपणे बाईक टॅक्सी चालवत आहेत त्यांना काय कारवाई होऊ शकते, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात अगोदर बाईक टॅक्सी म्हणजे काय ते माहीत करून घेऊयात. तर मित्रांनो, बाईक टॅक्सी म्हणजे एखादा पॅसेंजर किंवा प्रवासी त्याला भाड्याने बाईकवरून घेऊन जाणे. मोठमोठ्या शहरांमध्ये ओला, उबेर, रॅपिडो सारख्या ॲप जे आहेत ते सेवा देतात आणि हे लोक जे त्या मोबाईल ॲपवरून बुकिंग घेतात आणि प्रवाशाला, पॅसेंजरला त्या बाईकवरून घेऊन जातात. सेम रिक्षासारखंच आहे, फक्त तिथे रिक्षाऐवजी जे आहे बाईक वापरली जाते. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे आधीचा जी आर. आधी म्हणजेच मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने जी आर काढला होता. तर त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की बाईक टॅक्सीला परवानगी नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी अनधिकृत बाईक टॅक्सीवर दंड झाले, गाड्या जप्त झाल्या. म्हणजेच नियम मोडून कोणीही बाईकवर प्रवासी घेऊन जाऊ शकत नाही. पण आता सरकारने चार जुलै दोन हजार पंचवीस पासून नवीन नियम आणले आहेत. तर चला तर मित्रांनो, हे नवीन नियम साध्या आणि सरळ भाषेमध्ये समजून घेऊयात. मित्रांनो, फक्त इलेक्ट्रिक बाईकला परवानगी आहे आणि ज्या पेट्रोलवर चालणाऱ्या ज्या बाईक आहेत त्यांना परवानगी नाहीये. आणि मित्रांनो, ॲग्रिगेटरकडे कमीत कमी पन्नास इलेक्ट्रिक बाईक असायला पाहिजेत. म्हणजे कोणत्याही कंपनीला एकदम मोठ्या प्रमाणात परवानगी घ्यावी लागेल. अर्ज फी आणि सिक्युरिटी डिपॉझिट लाखोंमध्ये आहे. साध्या माणसाला परवाना घेणं अवघड आहे आणि ज्या शहराची लोकसंख्या एक लाखापेक्षा जास्त आहे अशा शहरांमध्येच फक्त ई बाईक टॅक्सीला परवानगी आहे. तर मित्रांनो, प्रवासाची जी मर्यादा आहे म्हणजे जे भाडं आहे, जे बुकिंग आहे ती फक्त मित्रांनो पंधरा किलोमीटरच्या आतलीच असायला पाहिजे. जर पंधरा किलोमीटरच्या जर जास्त आहे तर त्याला परवानगी नाही आहे. आणि मित्रांनो, ब जे स्पीड आहे ते फक्त साठ किलोमीटर प्रति आवर एवढ्या स्पीडने बाईक चालवावी लागेल. आणि जो बाईकचा जो कलर आहे तो फक्त मित्रांनो पिवळा कलर असायला पाहिजे आणि त्याच्यावरती टॅक्सी, बाईक टॅक्सी हे असं लिहिलेलं असायला पाहिजे. तर मित्रांनो, सुरक्षाबद्दल बोलायला गेलं तर ड्रायव्हर आणि पॅसेंजरला हेल्मेट पाहिजे आणि जी पी एस आणि पॅनिक बटन पाहिजे. आणि मित्रांनो, भाड्याबद्दल बोलायला गेलं तर पहिल्या दीड किलोमीटरला पंधरा रुपये आणि पुढील प्रत्येक एक किलोमीटरला दहा रुपये सत्तावीस पैसे. तर मित्रांनो, अनेक ठिकाणी अनधिकृतपणे बाईक टॅक्सी चालवल्या जात आहेत. पुण्यात काही कंपन्यांचे अर्ज फेटाळले गेले तर मुंबईमध्ये काही कंपन्यांना परवानगी मिळाली.
तर मित्रांनो, खरंच सरकार या विषयावर गंभीर आहे का? आपल्या रिक्षावाल्यांसाठी ही मोठी चिंता आहे. अनधिकृतपणे बाईक टॅक्सी चालवल्या तर आपला धंदा होणार तरी कसा? खरी गोष्ट काय आहे, सरकारने फक्त इलेक्ट्रिक बाईकला परमिशन दिली आहे, तेही मोठ्या ॲग्रिगेटर कंपन्यांना. पण तरीही जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या अधिकारांसाठी आपण आवाज उठवायला हवा. मित्रांनो, बाईक टॅक्सी अनधिकृतपणे चालवणे कायद्याचा भंग आहे. सरकारने जे नियम बनवले आहेत ते पाळायला पाहिजे. तर मित्रांनो, जे अनधिकृतपणे बाईक टॅक्सी चालवतात त्यांना माझी विनंती आहे, गोरगरीब रिक्षावाल्यांच्या जे ताटातलं आहे, ज्या ताटामध्ये अगोदरच एवढंच आहे आणि त्यातलं जर तुम्ही घेणार तर रिक्षावाल्यांनी काय करायचं? कारण मित्रांनो, रिक्षावाल्याचा जो रिक्षावाल्याची जी सायकल आहे, रिक्षावाल्याचा जो पूर्ण परिवार आहे, त्याचं जे घर आहे ते फक्त मित्रांनो त्याच्या रिक्षावाल्या जी रिक्षा आहे त्याच्यावर चालत असतं. त्याचे जे हप्ते आहेत, रिक्षाचे हप्ते असतात, कोणाकोणाचे पाच हजार, दहा हजार, आठ हजार, बारा हजार एवढा महिन्याला हप्ता आहे. परत त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण आहे, घराचा हप्ता आहे. तर हे सर्व जे आहे मित्रांनो ते फक्त रिक्षावर चालतं. तर प्लीज मित्रांनो, रिक्षावाल्यांचा विचार करा. तर मित्रांनो, माझी प्रत्येक रिक्षावाल्या बांधवाला विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र. मी एक वैतागलेला गरीब रिक्षावाला.